सुरुवातीलाच महत्वाची बातमी सध्या येत आहे थेट अजित पवार यांच्या बाबतीमध्ये. अजित पवारांचा अपघात की घातपात, संशयाचं धुरकं आता वाढत चाललं असताना आता शरद पवारांनी सगळ्यात मोठी गुगली टाकत राज्याच्या देशाच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी खबर बात दिली. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून नेमकं काय घडतंय आणि पुढे काय घडणार? शरद पवार यांनी अजित पवार यांच्या अपघाताबद्दल सगळ्यात मोठं स्टेटमेंट करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या त्या बेचाळीस आमदारांसह अन्य नेत्यांना देखील झापल्याची चर्चा. मित्रांनो, फक्त एकटाच वारकरी अमोल मिटकरी ते अजित पवारांच्या जागल्या मिठाला जाग खाल्ल्या मिठाला जागले का, असा सवाल सध्या सोशल मीडियावरती विचारला जात आहे. अजित पवारांच्या मृत्यूबद्दल कोणालाही काही नाही, परंतु सध्या मात्र सगळेच सत्तेचे वाटेकरी बनलेत. नेमकं काय घडलंय ते आपण जाणून घेऊया. अजितदादा पवार यांचा अठ्ठावीस जानेवारी जानेवारीमध्ये दर्दनाक अतिशय भयानक मृत्यू झाला आणि आगीच्या थारोळ्यामध्ये पडलेले अजित पवार महाराष्ट्राला क्षणार्धात सोडून गेले. संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरली गेली आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती संशयाचं धुकं पेरलं गेलं की अजित पवारांचं विमान पडलं की पाडलं. त्यानंतर चर्चा रंगल्या. दोन ते तीन दिवसानंतरच अजित पवारांच्या मृत्यूबद्दल अफवा यायला लागल्या आणि आता सध्याच्या घडीला महत्वाची म्हणजे ब्लॅक बॉक्स सापडला, विमान अपघातात काय घडलंय हे लवकरच समोर येईल, हे मुरलीधर मोहोळ यांचं स्टेटमेंट. अजित पवार गेल्यानंतर चार पाच दिवसानंतर हा घातपात होता की अपघात होता यावर आता सत्ताधारी म्हणून कोणीतरी बोलायला लागलंय. सुरुवात करता आली असती, पण या सुरुवातीलाच खोडा घातला तो म्हणजे शरद पवारांनी. यामध्ये राजकारण आणू नका, हा अपघातच होता हे सांगण्यास सांगण्यासाठी शरद पवारांनी केलेली घाई सांगते की याच गोष्टीमुळे सगळा खेळ पलटला. उभा महाराष्ट्र हा घातपात असल्याचा संशय व्यक्त करत होता, कारण जे अजित पवारांसोबत घडलंय ते पहिल्यांदाच घडलं नाही. याआधी अनेक दिग्गज नेते विमान अपघातामध्ये गमावले गेलेत. गोपीनाथराव मुंडे तर ताजं उदाहरण समोर आहे. हा तो विमान अपघात नसला तरी तो घातपात होता की अपघात होता यावर आजही अनेक मुद्दे चर्चेत येत असतात. मात्र शरद पवारांनी या मुद्द्याला खोडा घातल्यामुळे दोन दिवस हा अपघातच आहे, घातपात नाही यावरती बातम्या केल्या गेल्या. पण हळूहळू हळूहळू जसजशी राजकीय टाइमलाईन क्लिअर होत गेली तसतसा घातपाताबाबतचा संशय हा अधिकच वाढू लागला. आणि आता मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार असणारे अमोल मिटकरी यांनी सगळ्यात मोठे प्रश्न उपस्थित केले आहेत. वैमानिक हा वैमानिक का बदलला गेला, शेवटच्या क्षणी वैमानिकाचं का बदलला गेला गेला हा मुद्दा सगळ्यात मोठा आहे. धावपट्टी सरळ सरळ दिसत नव्हती किंवा दृश्यमानता कमी होती, तर मग सीसीटीव्ही फुटेज इतके क्लिअर कट कसे आलेत? विमानामध्ये जर सहा लोकांचा समावेश होता तर मग पाचच बॉड्या सापडल्यात किंवा पाचच लोक होते असं का सांगितलं जातंय? सहावा व्यक्ती कुठे आहे? विमान अपघाताचा स्फोट इतका होत मोठा होता की सगळे सगळे जळून खाक झाले, तर मग अजित पवारांसोबत असलेले कागदपत्र जशास तसे कसे राहिले? राजेश टोपे यांनी आपल्याला साडेसात वाजताच विमान अपघात झाल्याची माहिती मिळाली असल्याचा दावा केला होता.
सीसीटीव्ही फुटेज सांगते की आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडलं आणि या सगळ्या प्रश्नांवरती उत्तर द्यायचं सोडून यामध्ये राजकारण आणू नका असं सांगणारे सुद्धा पवारांच्या घरातीलच असल्यामुळे अनेक प्रश्न आणखी तयार झालेत. विरोधक बोलत नाहीत मान्य, अजित पवारांच्या बाबतीत पक्षातील काही नेत्यांना ती खुर्ची हवी होती अशा आता हालचालीवरून दिसते. ते बोलत नाहीत ही समजू शकतो, पण अजित पवारांच्या कुटुंबातील व्यक्ती पार्थ पवार, जय पवार, सुनेत्रा पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार हे लोक का बोलत नाही? जिथे शरद पवार सांगतात की यात राजकारण आणू नका, हा अपघातच आहे, तिथे दुसऱ्या दिवशी जयंत पाटील हा घातपात असल्याचा संशय व्यक्त करतात. तर जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, सुषमा अंधारे, संजय राऊत यांना विरोधक समजूया, पण अमोल मिटकरी, रुपाली पाटील ठोंबरे आणि अनेक महाराष्ट्रातील लोक या अपघाताबाबत संशय व्यक्त करतायत आणि यावर कुणी चौकशी लावून धरण्याबाबत बोलतच नाहीये. चौकशी करू आणि मग कळेल एवढा सोपा विषय आहे का? अजित पवारांच्या जाण्याने मिटवता येतो का हा प्रश्न? बरं, या सगळ्या हालचालींमध्ये बाकी सगळ्या राजकीय हालचाली खूप जोरात झाल्या. सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं, गटनेतेपद नेणं, सुनेत्रा पवारांना अजित पवारांच्या पदावरती बसवणं, अजित पवारांची राख सावल्यानंतर लगेचच मुंबईला घेऊन जाणं, हे कसं सगळं पटापटा होत गेलं. अजित पवार पवारांच्या मृत्यूबाबत प्रश्न तयार केले तर मात्र प्रश्नही बनून राहतात. टाइमलाईन समजून घ्यायची तर ठरली तर आत्ताच्या हालचाली प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या हालचालीवरून हे समजते की अजित पवारांच्या जाण्यानं कुठे ना कुठे या नेत्यांना सुद्धा फायदा होणार होता अशी चर्चा रंगतात. बारा तारखेला विलीनीकरण होणार होतं, मग ते ठामपणे जयंत पाटील सांगतात, शरद पवार सांगतात, शशिकांत शिंदे तर अजित पवारांच्या अस्थिची शपथ घेऊन सांगतात, पण तरीही प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यावर बोलायला तयार नाहीत. नरहरी झिरवाळ ते सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, राष्ट्रवादी कोणाची असेल यावर विलीनीकरणावर बोलतात, मात्र नरहरी झिरवाळांना सुद्धा अलगदपणे शांत केलं जातंय. त्याऐवजी प्रफुल्ल पटेल, तटकरे, भुजबळ, मुंडे यांना समोर आणलं जातंय. हे तीच लोक आहेत जे अजित पवारांच्या पक्षात राहून एक दुसरा गट तयार करत असल्याच्या त्या काळी चर्चा होत्या. बारा तारखेचं विलीनीकरण प्रफुल्ल पटेल, तटकरे यांना नको होतं आणि फडणवीस यांच्यासोबत फक्त अजित पवार गटच सत्तेमध्ये राहील असा त्यांनी सगळ्यात मोठा प्लॅन आखला होता. परंतु मित्रांनो, आठ दिवसांचा घाट घातला. माझा प्रश्न नाही, संबंध महाराष्ट्र विचारतोय, शरद पवारांनी जर हा अपघात आहे, घातपात नाही हे सांगण्याची जर घाई केली नसती तर कदाचित अजित पवारांचा घातपात झालाय की अपघात यावरती जास्त काळ बोलता आलं असतं. पण आता हा अपघात कसा झाला, सहाच लोक होती, पाच लोक कशी मिळाली, कागद का नाही जळाली, पायलट का बदलला गेला, या मुद्द्यांपेक्षा सुनेत्रा पवार कशा उपमुख्यमंत्री झाल्या, सुप्रिया सुळे यांची ध्येयबोली बघता राष्ट्रवादी त्यांनी आपल्या हातात घेतली असती, म्हणून सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करणं गरजेचं आहे. पण सहजासहजी ही गोष्ट डावलली जाते की सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करून कुठलाही कुठला तीर मारला गेला नाही किंवा राष्ट्रीय अध्यक्ष त्या झाल्या झाले नाहीत किंवा राष्ट्रवादीच्या मालकीने त्या झाल्या नाहीत. सुनेत्रा पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाचा सिक्वेन्स हा इंदिरा गांधी गेल्यानंतर कसे पंतप्रधान पदावरती लगेच पुढचा माणूस बसवला गेला हे सांगितलं जातं. मात्र भाजपने हे सगळं प्लॅनिंग ठरून केलंय, परंतु आगामी असे नेत्यांनी सांगितलं. मित्रांनो, मात्र सध्या अजित पवारांच्या मृत्यूबद्दल शंकाच व्यक्त होत आहे. आपण प्रतिक्रिया द्या.